नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात युवा ध्येय. अश्विनी परदेशी यांना शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. ध्येय उद्योग समूह पुणे आणि युवा ध्येय वृत्तपत्र अहमदनगर यांच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार 2024 अश्विनी परदेशी यांना त्यांनी केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी अहमदनगर येथे प्रदान करण्यात आला. अश्विनी प्रदीप परदेशी या सोमया विद्या मंदिर, लक्ष्मीवाडी, राहता येथे त्यांनी आपल्या शाळेत विविध उपक्रम राबवले, जे शाळेसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहेत आणि त्याचा त्यांना फायदा झाला. या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड आणि लखनौ विद्यापीठाचे माजी कुलगुरू माननीय डॉक्टर सर्जीराव निमसे सर, प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध युवा उद्योजक आणि राजेंद्र कन्स्ट्रक्शन अँड बिल्डर्सचे संचालक श्री नितीन एडके हे होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केलं. प्रमुख पाहुणे श्री नितीन एडके यांनी आपल्या भाषणात युवा ध्येय वृत्तपत्र आणि ध्येय उद्योग समूहाच्या विविध कार्यक्रमांचं कौतुक करत युवा ध्येय वृत्तपत्राच्या पाठीशी उभे राहण्याचं आवाहन केलं. दुसरे प्रमुख पाहुणे श्री विपुल शेठ वाकोरे पाटील यांनी आपल्या मनोगतात कुठल्याही यशामध्ये जिद्द, चिकाटी आणि मेहनत अत्यंत महत्त्वाची असते असं सांगितलं. अध्यक्षीय भाषणात माजी कुलगुरू डॉक्टर निमसे यांनी ध्येय उद्योग समूहाची वाटचाल कशी सुरू झाली आणि तिचे कार्य कसे चालते याबद्दल अधिक माहिती सांगितली. दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक लहानू सदगीर यांनी युवा शब्द कसा सार्थक ठरवला हे देखील सांगितलं आणि ध्येय समूह आणि पुरस्कार मिळालेल्या सन्मानार्थींना भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारांसह उपस्थित होते, तसंच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आकाशवाणीचे निवेदक आदिनाथ अन्नदाते आणि भारती कुलकर्णी यांनी केलं.